श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पितरांना प्रसन्न करण्याचा शेवटचा दिवस. उपाय करून मिळवा आशीर्वाद. सर्वपितृ अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. या दिवशी काय केल्याने पितृतृप्त होतात? सर्वपित्री अमावस्या हा श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी ज्या पितरांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी केले जातात. पंचांगानुसार यावर्षी बुधवार दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांनी संपेल. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते, त्यामुळे ही मोक्ष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद आशीर्वाद मिळविण्यासाठी काही विशेष कार्य अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जातात. या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर जाणून घेऊया कोणते उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्य नमः किंवा ओम पितृदेवताय नमः मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर एक वेळा पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजूवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाबुळाच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्यावरून उतरवून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चारी दिशांना फेकून द्या. यामुळे करिअरमध्ये शुभ लाभ होईल.